नमः पार्वती पते हर हर महादेव. महादेवासंदर्भातली जेवढी काही व्रत आहेत ती साधी आहेत, सोपी आहेत, जास्त काही असं अवघड महादेवाच्या पूजेमध्ये सुद्धा नाही. आणि मग भगवान भोलानाथ हा देवच भोळा आहे, याची उपासना भोळी आहे. छोटी सेवा घेतो आणि जास्तीचं फळ भक्तांना देतो. आता तुम्हाला <clears throat> Shivmahapurana ग्रंथाच्या संदर्भात शिवलिंगाचे किती प्रकार आहेत ते तुम्हाला सांगते. शिवलिंग चार प्रकारचा आहे आणि एक उपप्रकार आहे. चार प्रामुख्यानं चार प्रकारचं शिवलिंग आहे आणि एक उपप्रकार आहे. तर चार प्रकारचं शिवलिंग कोणतं? पहिलं स्वयंभू शिवलिंग, दुसरं प्रतिष्ठित शिवलिंग, तिसरं बिंदू शिवलिंग, चौथं चर शिवलिंग. हे शिवलिंगाचे मुख्य चार प्रकार. आणि पाचवा एक प्रकार आहे तो उपप्रकार आहे, त्याला गुरु शिवलिंग म्हणतात. तर लक्ष देऊ नये का. पहिलं शिवलिंग आहे स्वयंभू शिवलिंग. स्वयंभू शिवलिंग म्हणजे काय? भूगर्भातून जे स्वतः निर्माण झालेलं आहे, प्रगट झालेलं आहे, भूगर्भातून, नाही घडविला नाही बैसविला, असं जे शिवलिंग आहे भूगर्भातून प्रगट झालेलं, त्याला स्वयंभू शिवलिंग म्हणतात. आपल्या भागात इथं कुठं असेल शिवलिंग तर काय माहिती, ते आपोआप भूगर्भातून प्रगट झालेलं असतं. आता तुमच्या इथं कुठेतरी तीन किलोमीटर वरती शिवलिंग आहे, त्या शिवलिंगाचं नाव काय आहे? ते स्वयंभू आहे का बसवलेलं आहे? स्वयंभू, स्थापना नाही केलेली, भूगर्भातून ते प्रगट झालेलं आहे, असंच आहे का? का तुम्हाला माहित नाही? हा, माहित नाही. स्वयंभू शिवलिंग म्हणजे जमिनीच्या गर्भातून ते प्रगट होतं आणि ते वाढत वाढत जातं. पहा, कधीतरी कुठेतरी तुम्ही आख्यायिका ऐकली असेल, स्वयंभू शिवलिंग बदल बदलण्यासाठी लोकांनी प्रयत्न केला, शिवलिंग हलवू लागले, हलच ना, ती शिळा किती खोल आहे हे लोकांना कळना. चांगलं मंदिर बनवण्यासाठी शिवपिंड हलवण्याच्या नादात रक्त निघू लागलं तिथून. शिवलिंग जागचं हललं नाही का? ते स्वयंभू आहे, ते कसं हलल?
कुठं कुठं शिवलिंगाच्या कडेला अशी एक चर असते आणि त्याच्यातून अखंड पाणी पाझरतं, ते सुद्धा शिवलिंग. त्याच्यामध्ये दोरा सुई सोडली किती खोल कळत नाही, पण त्याला लागून रक्त बाहेर येतं. हे स्वयंभू शिवलिंग आहे. अशी शिवलिंग आपल्या पंचक्रोशीत कुठेतरी असतील पण आपल्याला माहित नसल. स्वयंभू शिवलिंग जे भूगर्भातून प्राप्त झालेलं आहे. आणि पहा, अशा शिवलिंगांची निर्मिती ऋषीमुनींच्या तपश्चर्येतून झालेली असते. भगवान शंकर त्यांना दर्शन देण्यासाठी स्वतः प्रगट प्रगट झालेले असतात. देवर्षी देवर्षी तपसा तुष्ट सन्निध्यार्थ तु तत्र वै पृथिव्यंतर्गतः शर्वो बीजं वेनादरूपता. भूगर्भातून जे शिवलिंग प्रगट झालेलं आहे त्याला स्वयंभू शिवलिंग म्हणतात. आणि अशा शिवलिंगाच्या पूजनानं ज्ञानाची प्राप्ती होते. तल्लिंग पूजया ज्ञानम स्वयमेव प्रवर्धते सुवर्ण रजतादो वा पृथिव्यां स्थंडिले पिवा. सांगायचं एवढंच आहे, स्वयंभू शिवलिंग भूगर्भातून प्रगट झालेलं असतं. अशा शिवलिंगाच्या पूजनानं आपल्याला ज्ञानाची प्राप्ती होत असते. जुने ऋषी मुनी महात्मे मंडळी या सगळ्यांनी अशा शिवलिंगाची पूजा करून करून स्वतः ज्ञानवान झाले, जगामध्ये त्यांचा मान मोठा झाला. स्वयंभू शिवलिंगाची पूजा करणाऱ्या माणसाची जगभरामध्ये कीर्ती पसरत असते. तो माणूस ज्ञानवान होतो, त्या माणूस विद्वान होतो, जगामध्ये त्याचं नाव मोठं होतं, लौकिक मोठं होतं. महादेवाच्या स्वयंभू शिवलिंगाच्या पूजनाचं ते फळ आहे. दुसरा शिवलिंग आहे बिंदू शिवलिंग. हे शिवलिंग कसं आहे? स्वहस्ता लिखितम लिंगम शुद्ध प्रणव मंत्रकम यंत्रलिंगम समालिख्यम प्रतिष्ठा वाहनम चरेत. म्हणजे काय? स्वहस्ता लिखितम लिंगम. बिंदू शिवलिंग म्हणजे फोटोवर तयार केलेला आपण महादेवाच्या शिवलिंगाचा फोटो काढणं किंवा शंकराचं फ्रेम बनवणं, किंवा पहा आपण तीर्थावर गेलो ना, बारा ज्योतिर्लिंग एकाच फोटोमध्ये असा एक फोटो घेऊन येतो आपण, त्याला बिंदू शिवलिंग म्हणतात. आणखी बिंदू शिवलिंग सांगते तुम्हाला, चांदीचा सोन्याचा असा पत्रा असतो आणि त्याच्यावर छापा असतो महादेवाचा, ते सुद्धा बिंदू शिवलिंग आहे. आणखी सोपं सांगते, घरात लहान बाळ जन्माला आलं तर लहान बाळाच्या गळा गळ्यामध्ये काळा किंवा लाल करगोटा, त्याच्यामध्ये ओम घालण्याची सवय आहे. लहान लेकराच्या गळ्यात थोडस याच्या अगोदरच्या काळामध्ये गळ्यामध्ये ओम घालायचे पहा.
बिंदू शिवलिंगाचं ते प्रतीक आहे. ओम कळतो ना गळ्यातला, सोन्याच्या ह्याच्यामध्ये ओम असा, आणि तो गळ्यामध्ये घालायचा. तर ते बिंदू शिवलिंगाचं प्रतीक आहे. या बिंदू शिवलिंगाच्या प्रभावानं घरामध्ये रोगराई येत नाही आणि निष्कारण घरामध्ये वाद होत नाही. बिंदू शिवलिंगाचा हा प्रभाव आहे. भिंतीवर फोटोवर असणारं भगवान शंकराचं किंवा एखाद्या पत्राच्या, सोन्याच्या, चांदीच्या छाप्यावर छापा बसवलेलं महादेवाचं स्वरूप, त्याला बिंदू शिवलिंग म्हणतात. तर या शिवलिंगाच्या पूजनानं रोगराई, क्लेश, द्वेष, मत्सर अशा ज्या विकृती आहेत त्या विकृती आपल्या पाठीमागे लागत नाहीत. तिसरं शिवलिंग आहे प्रतिष्ठित शिवलिंग. प्रतिष्ठित शिवलिंग म्हणजे गावच्या लोकांनी एकत्र यायचं, पंढरपूर किंवा राजस्थानला शिवलिंग बनवण्यासाठी ऑर्डर करायची, आम्हाला शिवलिंग बनवून द्या. त्याला पैसे द्यायचे, शिवलिंग गाडीमध्ये भरून गावाकडे घेऊन यायचं, मुहूर्त शोधायचा, ब्राह्मण देवताच्या साक्षीनं शिवलिंगाची स्थापना करायची गावच्या मंदिरामध्ये किंवा शिवलिंगासाठी स्वतंत्र मंदिर बनवायचं आणि मग मंत्र उच्चाराद्वारे त्याच्यामध्ये प्राण ओतणं, त्याला स्थापन करणं, त्याला प्रतिष्ठित शिवलिंग म्हणतात. स्थापन केलेल्या मंत्र उच्चाराद्वारे गावकऱ्यांनी एकत्र येऊन देव ब्राह्मणांच्या मंत्र उच्चाराद्वारे त्याच्यात प्राण ओतणं, हे झालं प्रतिष्ठित शिवलिंग. कान देऊ नाही का? प्रतिष्ठित शिवलिंग आपल्याला खूप जास्त प्रमाणात पाहायला मिळतात आणि असे प्रतिष्ठित शिवलिंग जगाचं कल्याण करतात. तुम्ही म्हणाल कसं काय? तर अशा प्रतिष्ठित प्रतिष्ठित शिवलिंगाच्या पूजनानं, लक्ष देऊ नाही का, फार महत्वाचा भाग सांगते मी. आपल्याकडे आतापर्यंत फक्त भागवत झालेलं आहे आणि शिवमहापुराणमधली सखोल माहिती सांगण्याचा मी प्रयत्न करते तुम्हाला. परत कधी ऐकायला मिळेल का नाही मिळेल हे काही मला माहिती नाही, म्हणून आता ऐकून घ्या. प्रतिष्ठित शिवलिंगाच्या पूजनानं यश, आरोग्य, कीर्ती, बल या चार गोष्टींची प्राप्ती होते. आयुर्विद्या यशोबलम. काय प्राप्त होतं? आयुष्य, विद्या, यश आणि बल. आयुर्विद्या यशो बलम या चार गोष्टी आपल्याला प्राप्त होतात. कशाचा परिणाम आहे हा? प्रतिष्ठित शिवलिंगाच्या पूजनाचा.
तर हे प्रतिष्ठित शिवलिंगाबद्दल सांगितलं. तल्लिंगम पूजया नित्यम पौरुषैश्वर्यमाप्नुयात महद्भिर्ब्राह्मणोश्चापि राजभिश्च महाधने. हे झालं प्रतिष्ठित शिवलिंग. आताही आपल्यापासून जे तीन किलोमीटर अंतरावरती भगवान शंकराचं शिवलिंग आहे ते प्रतिष्ठित शिवलिंग असेल. आणि मला वाटतं या गावामध्ये बऱ्यापैकी लोकांना तो देव, ते शिवलिंग जसं की कुलदैवत असतं का तशा पद्धतीचा तुमच्या लोकांवरती त्या देवाचा प्रभाव आहे. मग ते जर आपलं कुलदैवत असेल तर आपली तुमच्या सगळ्यांची जबाबदारी आहे की वर्षानुवर्ष त्या देवाचा भंडारा घालणं, त्या देवाला मानणं, भजणं, पूजणं, आपल्या घरामध्ये जे शिवलिंग आहे त्या शिवलिंग स्वरूपात त्या देवाला पाहणं, रोज त्या देवाचं ध्यान करणं, कधीतरी सोमवारी प्रदोषकाली जाऊन त्याची पूजा अर्चना करणं. खरंच तुम्ही जर तुमची जबाबदारी समजून घेतली तर तुम्हा लोकांवर काही जरी अडचणी असतील, काही पीडा असेल, काही पाठीमागे संकट लागलेले असतील तर तो देव निवारण करल. पण लक्षात घ्या, सगळं अनुकूल असतानाही कधी कधी आपल्या पाठीमागे इडा पिडा लागते. का लागते? तो कुठेतरी आपण आपली जी देवदेवता आहे किंवा आपलं जे घराण्याचं कुलदैवत म्हणा किंवा एखाद्या देवाचा खूप विशेष आपल्यावरती काही गोष्टी असतात, त्या देवाकडे जर आपलं दुर्लक्ष झालं तर त्याच्यातून सुद्धा आपल्याला त्रास होऊ शकतो. तुमच्यामध्ये आम्ही अंधश्रद्धा पसरवत नाही, पण पिढ्यानपिढ्या आलेल्या गोष्टी तरी सांभाळायला पाहिजेत, आपण आपलं कर्तव्य केलं पाहिजे. जर तुम्ही विसरून गेलात की आमचे आजोबा करत होते भंडारा, आता आम्हाला काय, आमचे दोनाचे चार घरं झाले, चाराचे आठ घरं झाले, आता कोणी भंडारा करायचा? सगळ्यांनी करायचा, मिळून करा, स्वतंत्र करा, पण करायचं. कारण माहित नाही आपल्याला पाच सात पिढ्यापूर्वी अगोदर कुणी जर त्या देवाला नवस केला असेल, देवा घरात वंशवृद्धी होऊ दे, सगळं सुख नांदू दे, पिढ्यान पिढ्या तुझी सेवा करू, तुला मानू आम्ही. मग ते पिढ्यान पिढ्या काही परंपरा चालत आलेल्या असतात. अलीकडे आपण खूप सुशिक्षित झालो, भगवंताच्या कृपानं खूप ऐश्वर्य संपन्न झालो आणि मग आपण विसरून जातो आपल्या परंपरा. तर तसं न करता देवाचा जो काही रिवाज आपल्या घरामध्ये आपल्या परिवारात चालत आलेला आहे तो रिवाज पूर्ण करणं हे तुमच्या सगळ्यांची जबाबदारी आहे. तर हे झालं प्रतिष्ठित शिवलिंग.
चौथा शिवलिंग आहे चर शिवलिंग. चर शिवलिंग म्हणजे जे एका जागेवरून दुसऱ्या जागेवरती हलवता येतं. जसं की आपल्या देवघरामध्ये जे शिवलिंग असतं ते हलवता येतं आपल्याला. तर अशा शिवलिंगाच्या पूजनानं माणूस निर्भय बनतो. देव अखंड आपल्या सोबत आहे याची जाणीव आपल्याला होते, घाबरण्याची गरज राहत नाही. काही लोक भयभीत असतात, तर चर शिवलिंगाच्या पूजनानं भीती नष्ट होते पहा. म्हणून हे चरशिलिंग शिवलिंग आहे ते छोटंसं असतं, कधी तांब्याचं असतं, कधी पितळी असतं, कधी स्फटिकाचं असतं, कधी पाऱ्याचं असतं, कधी पंचधातूचं असतं. असं ते छोटंसं शिवलिंग असतं. बऱ्याच लोकांचा प्रश्न असतो, देवघरात शिवलिंग ठेवावं का न ठेवावं? तर देवघरामध्ये छोटंसं शिवलिंग ठेवावंच लागतं. देवघरात शिवलिंगाचं काय स्थान आहे हे स्वतंत्र मुद्दा मी तुम्हाला समजावून सांगणार आहे कथेमध्ये. आता फक्त एवढंच ऐकायचं, चर शिवलिंग, छोटंसं शिवलिंग देवघरात ठेवलेलं ते नित्य पूजेमध्ये असलं पाहिजे. त्या देवघरातल्या शिवलिंगाची पूजा करणं म्हणजे चर शिवलिंगाची पूजा करणं. आणि देवघरामध्ये शिवलिंगाला तुम्ही पाणी घातलं, ते पाणी चुकूनही तुळशीला टाकू नका, त्यांना कालसर्पदोष लागण्याची शक्यता असते. सगळ्या देवाच्या पूजेचं पाणी एकत्र केलं, महादेवाच्या पूजेचं पाणी एकत्र केलं, मग तुळशीला टाकलं, टाकायचं नाही. दुसऱ्या कुठल्याही फुल झाडाला पाणी टाका, किंवा ज्या ठिकाणी आपण लघुशंका मलमूत्र विसर्जित करत नाहीत, जिथे खरकट टाकत नाहीत, जिथे काही थुंकत नाहीत, अशा जागेवर टाकू शकता तुम्ही ते पाणी. पण घाणेरड्या जागेवरती पूजेचं पाणी टाकायचं नाही. तुळशीला देखील पूजेचं पाणी टाकायचं नाही. आतापर्यंत टाकत असाल माफ, इथून पुढे सावध राहा. आता तुम्ही ऐकलंय, ऐकूनही नवीन चूक करायला जायचं नाही. जास्त तुम्हाला नियम घालत नाही, पण सोप्यातलं सोपं तुमच्या समोर मांडण्याचा आणि सांगण्याचा प्रयत्न करतो. तर हे झालं चर शिवलिंग. पाचवं शिवलिंग आहे गुरु शिवलिंग. त्याला उपप्रकार म्हणतात. गुरु शिवलिंग म्हणजे आपल्या जीवनामध्ये जर आपण गुरु केले असतील तर गुरुचा पाय, उजवा पाय, उजव्या पायाचा अंगठा, त्याला गुरु शिवलिंगाचं स्वरूप म्हणतात. ज्या लोकांनी आपल्या जीवनामध्ये गुरु केले असतील त्यांनी गुरुच्या उजव्या पायाचं पूजन करायचं, म्हणजे त्यांना गुरु शिवलिंगाच्या पूजनाचं फल प्राप्त होईल.